नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवले आहे हुलग्याचं माडगं किंवा कुळीदाचं सूप. तर हे याच्यासाठी मी घेतलं आहे कुळीदाचं दोन चमचे पीठ, च तूप घेतलं आहे, लसूण घेतला आहे ठेचून आणि कोथिंबीर घेतली आहे. आता पहिल्यांदा हे जे कुळीदाचं पीठ घेतलं आहे ते एका मोठ्या बाऊलमध्ये मी मिक्स करून घेते. सुरुवातीला मी थंड पाणी घालूनच मिक्स करते. थंड थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीलाच गरम पाणी घातलं तर गुठळ्या होऊ शकता. असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मात्र यात गरम पाणी घालायचं. असं छान असं गरम पाणी घालून आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढं मीडियम कन्सिस्टन्सीचं सूप बनवायचं आहे. आता एका कढईमध्ये कढ तूप घेतलं आहे गरम करून, त्यामध्ये आपण जो पाच सहा पाकळ्या ठेचून लसूण घेतला आहे तो यात घातला आहे. तो छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. हे सूप आजारी असताना किंवा आजारपणातून उठताना खूप असं हेल्दी असतं आणि खूप असं शक्तिवर्धक असतं. त्यात मी घातलं आहे एक छोटा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर चिमूटभर हिंग. आपल्याला एवढंच घालायचं आहे, मिरची किंवा मसाला वगैरे घातलं नाही आहे. याच्याने पण खूप मस्त अशी चव येते आणि तोंडाला एक छान चव आणतं. त्यामुळे हे एवढे पदार्थ घातले. आता आपण जे पीठ पाण्यामध्ये घेतलं होतं एकत्र करून ते आता यात घालायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण हे सूप बनवण्यासाठी दहा मिनटं लागतात आणि छान असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. हे बघा, छान दिसतं आहे. आता छान उकळी येऊ द्यायची आणि जेवढं जास्त शिजवून घ्याल तेवढी त्याची कन्सिस्टन्सी आणि टेस्ट वाढते किंवा खूप छान येते. हे बघा, याप्रमाणे असं घट्ट झालं आहे. थोडं जास्त घट्ट वाटते म्हणून थोडं पुन्हा गरम पाणी घालून घेतलं. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि छान शिजू देते. आता मी यात घातलं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं. साधारण अर्धा चमचा मी यात मीठ घातलं आहे आणि आता आपलं साधारण दहा मिनटं मंद आचेवरती आपलं हे सूप शिजलं आहे. आता मी यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आरोग्यदायी आणि हेल्दी असं सूप बनवायला अगदीच सोपं आहे. तुम्ही तुमच्या घरात कोणी पेशंट असेल, नाहीतर नसतंच तुम्हाला जेव्हा फक्त असं हेल्दी मिल्क पाहिजे आहे तेव्हा तुम्ही हे बनवून खाऊ शकता किंवा थंडीच्या दिवसात तर खूपच आरोग्यदायी असतं. हे बघा, मस्त असं सूप बनलं आहे. तुम्ही बनवून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.